हदगाव तालुक्यात ऊस पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात आहे, पण ह्यावर्षी ऊस पिकावरती पांढरी माशी, लाल रोग आणि तांबा मावा ह्या रोगांची लागण झाली आहे. त्यामुळे ऊस पिकांची वाढ खुंटली आहे. ऊसाचं पीक जागेवरतीच जीर्ण होऊन पीक नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. त्यामुळे हदगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊस पिकाचं तातडीने पंचनामे करून पीडित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी सध्या शेतकऱ्यांच्याकडनं केली जाते.
कृषी अधिकारी साहेब हदगाव यांना फोन लावून कळविले होते. त्यांनी
पिकं होत्या तर नाही झालं.
शेतकऱ्याचं ऊसाचं पीक प्रामुख्याने हमखास येणार आहे. सोयाबीन, कापूस हे रोगानं ग्रस्त झाल्यामुळं शेतकरी ऊसाकडे वळला असून यावर्षी पांढरी माशी आणि हुमणी अळी खूप याच्यावर रोग आलेला आहे. आम्ही हे रोग हडसणी गावामध्ये पसरल्यामुळे आम्ही कृषी अधिकाऱ्याला फोन लावून सांगितले असताना कृषी अधिकाऱ्यांनी विद्यापीठाचे लोकांना दाखवले. विद्यापीठाच्या लोकांनी त्यांचे जे काय उपाययोजना सांगितल्या ते शेतकऱ्यांनी केल्या. हुमणी अळी किंवा हे पांढरी माशी आटोक्यात यायच्या मार्गावर नाही. शासनाने शेतकऱ्यांना पंचनामे करून काही मदत द्यावी ही शासनाला एक पत्रसुद्धा कळवलं आहे. आणि जे काय उपाययोजना आता 3 वर्षापासून शेतकरी सतत नापिकीमुळे सोयाबीन अतिपावसामुळे किंवा खंड पडल्यामुळे सोयाबीनचे पीक गेल्यात. पीक विमा कंपनीने पाठ फिरल्या आहे. शेतकऱ्यांना विमा 4 वर्षापासून चालढकल चालढकल करत आहे, काही शेतकऱ्याला देत नाही. हे कंपनी तर बुडवायचेच पाठीमागं आहे, शेतकऱ्याचे पैसे द्यायला तयार नाही. परंतु प्रामुख्याने ऊसाचं पीक एक शेतकऱ्याचं असल्यामुळे शेतकऱ्याला शासनाने पंचनामे करून या हडसणी, फळी, वाटेगाव, हारडप, बनचिंचोली, कोळगाव, कंजारा, तळेगाव, गोजेगाव, वाकोडं, कोथळा, गुरपळी, बाबळी, बेलमंडळ या गावामध्ये खूप रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. शासनाने हे जे गावं कृषी अधिकाऱ्यांनी दौरे केल्या त्याचा अनुषंगाने त्यांचा अहवाल घेऊन कृषी अधिकाऱ्याकडून या शेतकऱ्यांना मदत द्यावी ही माझी पत्राद्वारे शासनाला कळविलं आहे.
भेटावं.
सरासरी एक हेक्टरी 2 ते 2.5 लाख रुपयाचं शेतकऱ्याला उत्पन्न होते. शासनाने त्यांचे निकष काढून शेतकऱ्याला बनली तेवढी मदत द्यावी हे आम्ही शासनाला पत्राद्वारे कळविलं आहे.